अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाचे निमंत्रण पत्रिका आज विविध लोकांना वाटण्यात आली त्यातलीच एक पत्रिका आपल्याकडे आली आहे पाहुयात त्या पत्रिका आणि त्या पत्रिकेवरील मजकूर राम जन्मभूमी अयोध्या इथे भगवान रामाच देवळाची प्राणप्रतिष्ठा आहे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे त्याचं आमंत्रण आलेलं आहे आमंत्रण पत्रिका किती सुंदर आहे ते बघा मुद्दाम हा व्हिडिओ पाठवत आहे की सुंदर सुरेख रेखीव राम सीता यांची कुटुंबच आहे ते त्यात अयोध्या की परमपवित्र मिट्टी पण दिलेली आहे रामचरित मानसची चोपाई आहे आणि इतर सर्व ओ, हे दिलेले आहे ॲप्लिकेशन्स त्यांनी अशा पद्धतीचं एक आहे ही चोपाई आहे चोपाई पण इतकी छान आहे की ती आपण फ्रेम करून ठेवू शकतो त्याच्याबरोबर आहे एक कॉईन चांदीचा त्यात देवाची हे आहे देऊळ आहे आणि रामाची प्रतिमा आहे असं आणि ही माती आहे छान त्यांनी ही केलेली आहे व्यवस्था आणि व्यवस्था ही तशीच केलेली आहे सर्वांसाठी हे त्यांच्याकडून सांगण्यात आलं आहे तुम्ही एकतर देवाऱ्यात किंवा नाहीतर तुमच्या वास्तूमध्ये ही माती आपण वापरू शकतो अशा पद्धतीचं त्यांच्याकडून आमंत्रण आलेलं आहे